केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
Ambad तालुक्यात उमेद अभियानात काही वर्षांपासून ग्रामीण भागात महिलांचे बचत गट तयार करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे कसे राहता येईल, स्वतःची उपजीविका भागवण्यासाठी कशी उपाययोजना करता येतील, त्यासाठी शासन सातत्याने प्रयत्न करत आहे. शासन जनकल्याणकारी अशा नाविन्यपूर्ण योजना राबवत आहे. अभियानातील स्वयंसहायता समूहाच्या सदस्या उमेद उपजीविकेच्या माध्यमातून लखपती दीदी म्हणून त्या पात्र ठरल्या आहेत. स्वतःची जीवनोन्नती साधण्यासाठी उमेद अभियानाच्या माध्यमातून त्यांनी साधलेल्या प्रगतीबाबत त्यांचा सन्मान पत्राद्वारे ग्रामविकास अधिकारी सुरेश धोत्रे व शहागड प्रभाग व्यवस्थापक छाया वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान महिलांना लखपती दीदी होण्याकरिता विशेष मार्गदर्शन तालुका व्यवस्थापक कदम, सी.सी. दहिवडे यांनी केले. गटातील सदस्य महिलांनी उमेदचे आभार मानले. यावेळी आय.सी.आर.पीच्या ज्योती भावले व गटातील सदस्या उपस्थित होत्या. आमचे प्रतिनिधी गणेश वाघमारेंसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.